फडणवीसांकडे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे सगळे गुण, अध्यक्षपदाची धुरा सोपवली तर आम्हाला आनंद: चंद्रकांत पाटील. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सोपवली जाण्याची शक्यता असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. भाजपचे विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा हे केंद्रात मंत्री झाल्यावर आता पुढील अध्यक्ष कोण असतील या चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. त्या सगळ्यात आघाडीवर फडणवीस यांचं नाव असल्याची माहिती समोर आली आहे आणि विशेष म्हणजे फडणवीस जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर आम्हा सगळ्यांना जास्त आनंद होईल. त्यांच्यात राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे गुण आहेत, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. ते पुण्यात माध्यमांशी बोलत होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, बऱ्याच बातम्या मला माध्यमांकडूनच कळतात. devendrafadnavis राष्ट्रीय अध्यक्ष होणार असतील तर आम्हा सगळ्यांना जास्त आनंद आहे. त्यांच्यात ते सगळे गुण आहेत. उद्धव ठाकरेंवर देखील चंद्रकांत पाटलांनी निशाणा साधलेला आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, उद्धवजी अलीकडच्या काळात जास्त त्रागा व्यक्त करतात. माणसांनी तेच बोलावं, पण व्यवस्थित बोलावं. उद्धव ठाकरे जे बोलले त्याची प्रतिक्रिया एक सामान्य माणसातून येणार आहे. एकनाथ शिंदेने तुम्हाला दगा दिला की तुम्ही अन्याय करत होता. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, तो खरा टर्निंग पॉईंट ठरला.
devendrafadnavis राष्ट्रीय अध्यक्षासाठी जी चर्चा सुरू आहे भाजप.
बऱ्याच बातम्या तुमच्याकडून कळतात, तशी तुमच्याकडून कळली आहे. आता व्हेरीफाय करतो. आनंदच आहे. शेवटी माणसाने एक एक पायरी पुढे जायची असते, वर चढत जायची असते. तसं जर ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार असेल, राष्ट्रीय अध्यक्ष होण्याचे गुण त्यांच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने असा विचार केला असला तर आम्हा सगळ्यांच्या दृष्टीने मोठ्या आनंदाची गोष्ट.
Bureau report, S B N Marathi, Pune.